स्वर्गीय शोभा काकी बाबर यांना तृतीय पुण्यस्मरणी भावपूर्ण अभिवादन करण्यासाठी रेशीमगाठी मंगल कार्यालय, गारडी येथे अभूतपूर्व जनसागराची उपस्थिती. माणूस जाऊनही आठवणींमध्ये जिवंत राहतो, ही ओळ स्वर्गीय शोभा काकी बाबर यांच्या तृतीय पुण्यस्मरण प्रसंगी अक्षरशः प्रत्ययास आली. गारडी येथील रेशीमगाठी मंगल कार्यालयात भावपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला बाबर कुटुंबियांसह संपूर्ण मतदारसंघ, ग्रामस्थ, हितचिंतक, समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राजकीय दिग्गज मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर व आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते स्वर्गीय शोभा काकींच्या प्रतिमेस अभिवादन करताना बाबर कुटुंबासह उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले होते. शिस्तबद्ध आणि नम्र स्वभाव, कुटुंबासाठी असलेली आत्मीयता, समाजासाठी केलेली निस्वार्थ सेवा याची आठवण करून देताना अनेकजण भावूक झाले. काकी केवळ आमच्या घरातील व्यक्ती नव्हत्या, तर त्या संपूर्ण परिसरातील प्रेमळ मार्गदर्शक होत्या, अशा भावना अनेकांनी यावेळी व्यक्त केल्या. पुष्पांजली अर्पण करताना राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. काहींनी त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवताना अश्रूंवर नियंत्रण ठेवू शकले नाहीत. त्यांची माया, सुसंस्कृत विचारसरणी आणि सर्वांशी जोडलेली नात्यांची वीण यामुळे काकी हे नाव घराघरात आपलेपणाने उच्चारले जात असे. कार्यक्रमात उपस्थित असलेले मतदारसंघातील नागरिकही अत्यंत भावनिक वातावरणात सहभागी झाले. अनेकांनी काकी आमच्या सुखदुःखाची सावली होत्या, त्यांच्या जाण्याने पोकळी निर्माण झाली, पण त्यांच्या संस्कारांचे बीज अजूनही आमच्यात जिवंत आहे. आई समान असलेल्या काकींचे आज स्मरण करताना हृदय भरून येते. त्यांचा आशीर्वाद आणि शिकवण हीच आमची ताकद आहे. त्यांची आठवण आमच्यासाठी प्रेरणा आहे आणि त्यांच्या आदर्शांवरच आम्ही आमचे जीवन कार्य उभे करतो, अशा शब्दात उपस्थितांनी त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी आमदार रोहितदादा पाटील, तानाजीराव पाटील, अमरसिंह देशमुख, महेंद्रआप्पा लाड, जितेश भैया कदम, वसंतदादा कारखान्याचे संचालक हर्षवर्धन पाटील, बाबासाहेब मुळीक, मोहन वनखंडे यांनी उपस्थित राहून अभिवादन केले. आमदार बाबर यांच्याकडून आटपाडीकरांना दिलासा. आमदार बाबर यांची मागणी, नगरविकास खात्याची मंजुरी. आटपाडी नगरपंचायत प्रारूप विकास आराखड्यास स्थगिती. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेली आटपाडी नगरपंचायतीच्या विकास आराखड्याला आमदार सुहास बाबर यांच्या मागणीमुळे स्थगिती मिळाली असून आता नागरिकांच्या मागणीप्रमाणे व सर्वांना सामावून घेत नवीन विकास आराखडा तयार केला जाणार आहे. पूर्वीच्या विकास आराखड्याला स्थगिती मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रही मागणी आमदार सुहास बाबर यांनी केली होती. त्यास आता मंजुरी मिळाली. जुन्या प्रारूप विकास आराखड्यात बराच गोंधळ असून नवीन विकास आराखडा हा सर्व नागरिकांच्या सूचना, हरकती यांचा विचार करून करण्यात येणार असल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले.